यवतमाळ नांदेड रेल्वे हे जे आहे दारव्यापासून आपण तिवसा जे आहे त्या तिवसा स्पॉटवर आलेलो आहे आणि येथील पुलाचं काम मागील आपण दोन वर्षापासून हा व्हिडिओ टाकलेला आहे, परंतु आता करंट सिच्युएशनमध्ये आपल्याला तिवसा येथील आपण काम बघू शकतो. मित्रांनो, याही परिसरामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की बेसमेंटचं काम आपलं पूर्ण झालेलं आहे आणि या साईडला जे आहे ते पिलर आपल्याला दिसत आहेत. तर त्या याच्यावरून जे पुलाच्या कामासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे आणि क्रेनच्या सहाय्यानेच ते बसवले जाणार आहेत. आणि येत्या काही दिवसातच आपण केव्हा ट्रेन सुरू होणार हे जे प्रश्न आपले नेहमी मनामध्ये आहेत. तर आणि पुलाचं काम आपलं मित्रांनो अंतिम टप्प्यावरती असलेलं दिसतं आणि या भागामध्ये म्हणजे दारव्यापासून तर यवतमाळपर्यंत हा परिसर आहे मित्रांनो. तर हा आपला जो टप्पा आहे दारव्हा ते यवतमाळ हा चाळीस किलोमीटर आणि दिग्रसवरून जे आहे तर दिग्रसवरून आपल्याला ही ट्रेन बहात्तर किलोमीटरचा टप्पा आहे यवतमाळचा. याचं काम आज सकाळी आपण जे आहे व्हिडिओ पूर्ण दिग्रसपासून तर ते हर्सुल फाट्यावरचे असेल तसेच दारव्हा परिसरातील असेल. आणि आता सध्या आपण यवतमाळ इथनं जे आहे हा परिवर्तित मार्ग केलेला आहे, इथून डायव्हर्शन आपल्याला दिलेलं आहे आणि इथून आपल्याला गाडी चालवत असताना ती स्लो स्लोमध्ये चालवायची आहे. आम्ही इथं गाडी साईडलाच उभी करून मित्रांनो आपली शूटिंग घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्याला सर्व इन्फॉर्मेशन वर्धा यवतमाळ नांदेड या प्रोजेक्टची आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण पण एक आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि आपल्याला फेसबुकवर आपण मित्रांनो फॉलो करा. आणि आजचा हा व्हिडिओ जे आहे आपला मित्रांनो एकतर आज अपलोड होईल यूट्यूबला आणि आपल्या फेसबुक पेजला देखील, तर आपण आपल्या फेसबुक पेजला पण फॉलो करा. व येणारी ट्रेन आपली पुसदपासून पण लवकर सुरू व्हावी, उमरखेडपासून पण लवकर सुरू व्हावी, कारण विदर्भ विदर्भ व मराठवाड्यातील हा जो मित्रांनो प्रोजेक्ट आहे हा प्रोजेक्ट आपल्याला चालू होणं ही काळाची गरज आहे. आणि येत्या काही दिवसातच मित्रांनो आपल्याला ही ट्रेन धावताना दिसेल. आणि यामधील तिवसा आणि दारव्हा या मधोमध मित्रांनो ही जागा आहे. इथून यवतमाळ साधारणतः पंधरा किलोमीटरवर आहे आणि दारव्हा पण मित्रांनो इथून पंचवीस किलोमीटरवरती दारव्हा आहे. तर ही अपडेट मित्रांनो आपल्याला कशी वाटली ते कमेंट करून आपल्याला सांगा व आपल्या मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका. भेटूया आता पुढील स्पॉटवर.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण हे लोहारा म्हणजे एम I D सीच्या मागील जे रेल्वेचं काम आहे ते बघणार आहोत. व्हिडिओ आपण सुरुवातीला दारव्याचा दाखवला आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये या रेल्वे प्रोजेक्टविषयी जे काही काम आहे तर त्या संपूर्ण कामाची माहिती म्हणजे यवतमाळच्या बायपासवरून तर दिग्रसपर्यंत व तसेच मानोरा जे आहे वाईगोड मानोरा तालुक्यातील तिथपर्यंतचं सगळं काम आपण दाखवतो. आणि हे बायपास मागील जे पूल आहेत मित्रांनो, म्हणजे लोहाराच्या मागचा जो एम I D सीचा पार्ट आहे तिथून जो आहे तर तिथलं काम आपण बघू शकतो. आणि या ठिकाणी जे आहे तर क्रेनच्या सहाय्याने जे काम चालू आहे अत्याधुनिक टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून.
हे आपण वर्धा यवतमाळ नांदेडचं या ठिकाणी काम बघतो आहे. एक ते सव्वा मिनिटाचीच मित्रांनो ही शूटिंग आहे. आजचा व्हिडिओ थोडा म्हणजे हा मोठा होणार आहे, परंतु सर्व कामाचं आपण डिटेल हे घेण्याचा प्रयत्न केला. इथे जाऊन लाईव्ह व्हिडिओ मित्रांनो करणार होतो, परंतु पाऊस चालू असल्यामुळं हे मी कारमधूनच ही शूटिंग माझे मित्र प्राध्यापक खंडारे सर यांनी घेतलेली आहे. व आपल्याला एक विनंती आहे की आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर मित्रांनो हे काम आपण जे आहे तर या परिस्थितीमध्ये असलेलं बघतो. आणि आता जे बायपास आहे आपलं, जे यवतमाळवरून जातो आपलं, तर त्या बायपासवरील काम ही मागच्या काम जे आहे तर ते आपलं पहिल्याच म्हणजे म्हणजे बरेच दिवसापासून हा इथला पूल जो आहे तर त्याचं काम झालेलं आहे. आणि याच्या साईडला जे त्याला लागणारं जे साहित्य आहे मित्रांनो तर ते डी मार्टच्या साईडलाच ते बनवणं चालू आहे. आणि आपण ही परिस्थिती हा व्हिडिओ तर मागं आपण दीड वर्षापासून आपला टाकलेलाच आहे, ही तिथली शूटिंग आहे. तर मित्रांनो ही वर्धा यवतमाळ नांदेडच्या म्हणजे यवतमाळमधील ही शूटिंग आहे. आणि काल आपल्याला कमेंट आल्या होत्या की यवतमाळचं रेल्वे स्टेशन जे आहे तर त्याची पण शूटिंग घ्यावं. मित्र निश्चित मित्रांनो ती पण आपण पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया, कारण बरेचदा यवतमाळला दिग्रसवरून आल्यानंतर थोडं काम जास्त असतं, तर त्या वेळेतून वेळ काढून काल मित्रांनो पावसाळ्यात देखील आपण ही शूटिंग घेतली आहे. आणि यामध्ये आता
मित्रांनो नमस्कार. वर्धा यवतमाळ नांदेड या आपल्या रेल्वे प्रोजेक्टविषयी आज आपण जे आहे तर हर्सुल फाटा इथे आलेलो आहे. आणि हा मित्रांनो इथूनच समोर अरुणावती जो आहे त्या साईडला दिसतो आहे आपल्याला. तर हा अरुणावती नदी जी आहे मित्रांनो, तर अरुणावती नदीवरील हा सर्वात मोठा म्हणजे पुसद ते यवतमाळ इथपर्यंत जो आपला मित्रांनो शंभर किलोमीटरचा हा ट्रॅक असणार आहे. तर यावरील अरुणावती नदी जी आहे मित्रांनो, समोरच ती अरुणावती नदी असणार आहे. आणि त्या नदीवरील जो पूल आहे तर तो साधारणतः सहाशे मीटर एवढा असणार आहे, म्हणजे तो अर्ध्या किलोमीटरपेक्षाही जास्त मोठा असणार आहे. आणि आपल्या विदर्भ आणि मराठवाड्यातील लोकांना एकच प्रश्न आहे की ही ट्रेन नेमकी केवीस केव्हा सुरू होणार आहे. तर मित्रांनो आजच आपण एक सकाळी व्हिडिओ काढला, तर त्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तो आपला यूट्यूबला अपलोड पण झालेला आहे आणि आपला फेसबुकला Yuva Margadarshan या पेजवर पण तो अपलोड झालेला आहे. आणि आपल्याला सर्वांना एक नम्र विनंती आहे की आपण जर आपलं चॅनल बघत असाल तर आपण यूट्यूबवर आपल्याला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला आपल्याला फॉलो करायला विसरू नका. तसंच आपलं भरत बडे टेन या नावाने मित्रांनो I D पण आहे. आणि याच साईडला मित्रांनो हा आपला हायवे जो आहे तर तो नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट सी हा त्या रोडवरील हा मित्रांनो पूल बनतो आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतो आता की वर जे आहे ते मशीन आपल्याला वर मशीन दिसत आहे आणि मशीनच्या साह्याने हा इथला जो पूल आहे तर हा पूल डायरेक्ट तिथे जॉईंट होणार आहे. म्हणजे या सर्व दीड किलोमीटरच्या भागामध्ये तर पुलाचाच जो भाग आहे मित्रांनो तर तो दोन किलोमीटरचा हा एकंदरीत मोठा ओव्हरब्रिज असणार आहे. कारण इथूनच हर्सुल आणि गादेगाव जे आहे मानोरा जाणारे जे गाव आहेत मित्रांनो, गादेगाव आणि धानोरा, तर गादेगाव धानोरा ते हर्सुलवरून रोड जातो. म्हणजे बरेचसे स्टुडंट आपल्या दिग्रसला शिक्षण घ्यायला येत असताना या रोडनीच खालून जातात, म्हणून हा ओव्हरब्रिज असणार आहे. आणि रेल्वे ओव्हरब्रिजचं एक वैशिष्ट्य असतं मित्रांनो की त्याला ते समतल यायला पाहिजे.
त्या समतल यासाठी हा दोन किलोमीटरचा म्हणजे एकंदरीत जर या प्रभागातील आपण जर पुलाचा भाग पाहिला तर तो दोन किलोमीटरचा असणार आहे. कारण की रेल्वे ट्रॅक इथून अरुणावती नदी साधारणतः सातशे ते आठशे मीटरवर दूर आहे. समोरची पण शूटिंग आपल्याला दाखवणारच आहे. आणि या रेल्वे प्रोजेक्टचं काम मित्रांनो हे दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरचा टप्पा आहे. यामध्ये जे स्टेशन्स आहेत ते स्टेशनचाही मागं आपण व्हिडिओ टाकला आहे. आणि हा मार्ग याच्यातला सदतीस किलोमीटरचा रेल्वे ट्रॅक सुरू पण झालेला आहे. ती ट्रेन पण सुरू झालेली आहे वर्ध्यापासून कळंबपर्यंत. आणि कळंब हे यवतमाळवरून जवळच आपल्याला डिस्टन्स आहे. यवतमाळच्या तीस पस्तीस किलोमीटर अंतरावर कळंब आहे, तिथून वर्ध्याला आपण जाऊ शकतो. परंतु आता ही दिग्रसवरून पहिला टप्पा मला तरी असं वाटतंय की प दिग्रसवरून यवतमाळ असाही डब दुसरा टप्पा दोन हजार सत्तावीसपर्यंतच तो सुरू होऊ शकतो. आणि हा दोन हजार सत्तावीस नंतर सुरू झाल्यानंतर मग पुसद आणि कारण पुसद वन विभाग जो आहे मित्रांनो, पुसद उमरखेडमध्ये फॉरेस्टचं जास्त जंगल येत असल्यामुळं त्याला थोडा उशीर होत असताना आपल्याला दिसतो आहे. आणि हे काम आपण बघू शकता मित्रांनो, संपूर्ण अद्ययावत टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून. इतर हायवेपेक्षा रेल्वेच्या कामाला उशीर का लागतो, कारण हे दोन हजार सतरापासून काम सुरू झालं तर दोन हजार सतरापासून काम सुरू झालं आणि याची जी क्वालिटी असते तर ती क्वालिटी आणि खरोखरच जे मशिनरीज वापरल्या जातात तर इतर या कामापेक्षा रे म्हणजे रोडच्या कामापेक्षा निश्चितपणे याला वेळ लागण्याची ती एक कारणं आहेत. परंतु दोन हजार सत्तावीसपर्यंत अपेक्षा अशी बाळगूया की दिग्रसवरून आपल्याला ट्रेनने वर्ध्यापर्यंत जाता येईल आणि दोन हजार अठ्ठावीसपर्यंत आपण नांदेडपर्यंत पण मित्रांनो ही अपेक्षा आहे की ते काम पूर्ण व्हावं, कारण विदर्भ व मराठवाड्याला जोडण्यासाठी हा प्रमुख मार्ग आहे. या भागातील शेतकरी, विद्यार्थी या सगळ्यांचा विकास व्हावा, कारण ट्रेन जर आली तर त्या ट्रेनच्या माध्यमातून विकास होण्याला मदत होते. जसं एखाद्या देशाच्या विकासामध्ये रस्ते, रेल्वे, विमान वाहतूक ह्या ज्या बेसिक सुविधा असतात तर त्या बेसिक सुविधा मित्रांनो येत्या काही कालखंडामध्येच ह्या पूर्ण व्हाव्यात. आणि विदर्भवाल्यांचा दारव्हा, दिग्रस, नेर या परिसरातील, कारण इथून दिग्रसवरूनच मित्रांनो इथून पोहरादेवी जे आहे ते दहा बारा किलोमीटरच्याच अंतरावरती आहे आणि दिग्रसवरून हा जो स्पॉट आहे तर तो चौदा किलोमीटर अंतरावरती आहे. खाली आता आपल्याला जे आहे तर ते आपला हायवे पण आपण दाखवूया आणि तिकडलं पण काम जे आहे मित्रांनो ते आपल्याला बघू शकतो आपण की हे काम आहे. आणि हा नॅशनल हायवे तीनशे एकसष्ट सी जो आहे मित्रांनो तो आपल्याला खाली दिसत आहे. आम्ही तिथे आमची कार उभी केली, कार पण आपल्याला आता दिसत आहे. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण पाहतो की वर्धा यवतमाळ नांदेड हा जो आजचा आपला ब्लॉग आहे तर वेगवेगळ्या ठिकाणची आपण शूटिंग घेत आहोत. आज आपला कॅमेरा पण आलेला आहे सोबत आणि सोबत माईक पण आहे आणि आमच्यासोबत प्राध्यापक खंडारे सर पण आहेत. तर म्हणून आता हा पूल आपण मित्रांनो बघू शकतो जो की या जो मूर्तिजापूरपर्यंत आपला हायवे आहे दारव्यावरून जाणारा दारव्हा दिग्रस नेर, तर या हायवेवरती मित्रांनो आता काम हे सुरू आहे आणि पुढचं आपल्याला पुढची पण शूटिंग आपण मित्रांनो ती दाखवणारच आहोत. सकाळी पण केली होती. तर अशा पद्धतीनं यवतमाळ कारंजा लाड दारव्हा हे बोर्ड दिसत आहे आणि या साईडनं आता आपण या अरुणावती नदीवरती बघूया. आपल्याला हा जुना पूल दिसतो आहे या नॅशनल हायवे दारव्हा दिग्रसचा. तर हा पूल जुना पूल आहे आणि हा नवीन बनलेला रेल्वेचा पूल जो आपण सर्वात उंच आणि मोठा म्हणतो तो साधारणतः इथनं असणार आहे. तर आणखीन तिथपर्यंत म्हणजे पुसदपासून तर यवतमाळपर्यंत जो या पुलाचा टप्पा आहे, जे रेल्वेचं काम आहे मित्रांनो, तर सर्वात मोठा हा पूल असणार आहे अरुणावती नदीवरील. दिसू शकतं की मोठी क्रेन आहे आणि त्या क्रेनच्या माध्यमातून या ठिकाणी काम चालू असलेलं दिसतं. आता यावर्षी नदीला थोडा या भागात पाऊस कमी असल्यामुळं थोडं पाणी कमी आहे, अन्यथा या ठिकाणी जास्त पाणी असतं. आणि हा जो टप्पा आहे ह्या अरुणावती नदी पुलावरील हा यावरील म्हणजे दिग्रसपासून तर यवतमाळपर्यंत मित्रांनो सर्वात मोठा हा टप्पा आहे. हे काम मित्रांनो लवकरात लवकर आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. आपण आता हर्सुल फाट्यावरील शूटिंग दाखवली, सकाळी दिग्रस बायपासवरील पण शूटिंग दाखवली आणि आता ही दाखवत आहे. आज आपण यवतमाळ चाललो आहे मित्रांनो आणि यवतमाळ तिवसा त्या भागातील पण आपण शूटिंग दाखवणार आहोत. आजचा व्हिडिओ आपला वर्धा यवतमाळ नांदेड हे जे लाईव्ह काम चालू आहे त्या संदर्भातला आहे. आणि आपण बघू शकतो आता की काम जे आहे ते अंतिम टप्प्यावर असलेलं आपल्याला दिसतं. आणि हे काम जसंही मित्रांनो समोर राहील, स्टार्टिंगपासून आपण मागच्या तीन वर्षापासून हे व्हिडिओ कंटिन्यू टाकत आहोत. आपला देखील आपल्याला मला देखील सपोर्टची आवश्यकता आहे. आपण आपल्या चॅनलला जर बघत असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि फेसबुक पेजवर आपल्याला फॉलो करा. पुढील अपडेट आपण नंतर आजच घेणार आहोत. आणि
मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेड या दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरच्या रेल्वेचं आपण दिग्रस या बायपासवरील काम पाहतो आहे. आणि आज मित्रांनो हे सगळं मजूर लेबर वर्ग सगळं आलेला आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये या सगळ्या मोठ्या मोठ्या ट्रेन, मोठ्या मोठ्या मशिनरीज या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि दिग्रस ते यवतमाळपर्यंतचा बहात्तर किलोमीटरच्या टप्प्यामधील आपण हे काम मित्रांनो बघत आहोत, जे की साईडलाच इथून मानोरा बायपास जातो आणि हा पुसदला हा रोड जातोय. आणि आज मित्रांनो याची वन साईड जी आहे तर ती वन साईड पॅक झालेली आहे आणि तिथे जे कलर देणं चालू आहे तर ती एक बॉर्डर आखण्यात आलेली आहे.
बंद.
आणि त्या बॉर्डरच्या वर जे आहे मित्रांनो तर त्याच्यावर जास्त हाईट असलेला जास्त हाईट असलेला जो ट्रक आहे तर तो ट्रक त्या ठिकाणून जाता कामा नये यासाठी ते लावलेलं आहे.
ट्रक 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 मालवाहू ट्रक. हां,
आणि रेल्वेचं जे काम आहे मित्रांनो, म्हणजे रेल्वेच्या कामामध्ये कुठलंही रात्रीच्या वेळेस जरी आपण आलात तर अशा पद्धतीचं आपल्याला दिसेल. याला जे आहे ते रेडियम देखील त्यांनी लावलेलं आहे.
रेडियम.
आणि
त्या ठिकाणी बॅरिकेड पण केलेलं आहे. म्हणजे या परिस्थितीमध्ये वर्धा यवतमाळ नांदेड ही रेल्वे कधी चालू होईल आणि आता या ठिकाणी महाकाय आपल्याला मशिनरी दिसत आहे आणि मला तर वाटतं या एक दोन दिवसामध्येच आता हे काम डायरेक्ट चालू होईल.
हां.
आणि ज्या जे पुलर आज आपण पाहतो पुलाचं जे साहित्य आहे मित्रांनो ते पहिल्यासारखं आज राहिलं नाही, तर डायरेक्ट क्रेनच्या सहाय्याने क्रेनच्या मदतीने ते पूर्ण होईल. आणि यामधील हर्सुलचा जो टप्पा आहे तर त्यामध्ये साधारणतः सहाशे मीटर अंतर म्हणजे यवतमाळ आणि या टप्प्यामधील सर्वात मोठा जो पूल आहे तर तो हर्सुलचा आहे, जो अरुणावती नदीवर आहे. तर तो क्रेनच्या आहेत अत्याधुनिक क्रेन, सर थोडं समोर या, तर ह्या क्रेन देखील आलेल्या आहे आणि साईडला त्याचं पूर्ण साहित्य आहे.
हां. हो.
तर या महाकाय बाहुबली क्रेन आपण आता जवळून दाखवू आपल्याला की ह्या क्रेन आता ती क्रेन सुरू पण झालेली आहे आणि हे अंतिम टप्प्यात असलेलं काम बाहुबली मशिनरीच्या द्वारे तर हे आपल्याला चालू असलेलं दिसतं. आणि ही ट्रेन मित्रांनो कधीपासून सुरू होईल तर ही ट्रेन दोन हजार सत्तावीस पर्यंत याचा जो टप्पा आहे तर तो टप्पा म्हणजे यवतमाळपर्यंत चालू होईल. कळंबपर्यंतचा टप्पा मित्रांनो सुरू झालेलाच आहे. तर हा टप्पा लगेच चालू होईल आणि विदर्भ आणि मराठवाड्यासाठी हा जर ही ट्रेन सुरू झाल्यानंतर आपल्याला तिरुपती जायचं असेल, साऊथमध्ये जायचं असेल, तसेच वर्धा मार्गे वर्धाही जंक्शन आहे आणि नांदेड पण मुख्य जंक्शन आहे मध्य आणि दक्षिण रेल्वेचं. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये ही रेल्वे विदर्भासाठी एक नंबरची राहणार आहे मित्रांनो आणि लवकरात लवकर.
तर मित्रांनो, हे आपण बघू शकतो की पुसद बायपासवरील जे पुलाचं काम आहे ते पूर्ण झालेलं आहे. दोन दिवसापूर्वीच आपण सांगितलं होतं की हे पूर्ण होणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.